Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सण सवासणींचा, महिलांच्या आनंदाचा असा हा सण म्हणजे मकर संक्रांत होय. आज आपण या व्हिडिओमध्ये भोगीविषयी माहिती आहे ती पाहणार आहोत. भोगी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय आपल्याला करायचं नाही, भोगी आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे, भोगीची भाजी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, त्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या भाज्या वापरून ही भाजी आहे ती करायची असते, त्याचबरोबर या दिवशी आपण केस धुवायचे आहेत की नाहीत, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा या आपल्या यूट्यूब चॅनेलला. चला तर आता आपण माहितीला सुरुवात आहे ती करूया. मकर संक्रांत हा सण तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी येते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत, असा हा तीन दिवसाचा सण असतो. वर्षामध्ये एकूण बारा महिन्यांच्या बारा संक्रांत असतात, पण ही मकर संक्रांत विशेष मानली जाते, कारण सूर्य धनराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ही मकर संक्रांत अतिशय विशेष असते. यावर्षी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार या दिवशी भोगीही आलेली आहे. भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा, उपभोगणारा. हा सण आनंद साजरा करत उपभोगायचा असतो. भोगी ही कशी साजरी करावी ते आता आपण पाहूया. भोगीच्या दिवशी घरात प्रत्येक व्यक्तीने सकाळी लवकर आहे ते उठायचं असतं, म्हणजेच की सूर्योदयाच्या अगोदर आहे ते आपल्याला उठायचं आहे. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून आंघोळ आहे ती करायची आहे. तसेच या दिवशी जर आपल्याला शक्य जर झालं तर तिळाचे तेल अंगाला लावून त्याचबरोबर तिळाचे उटणे लावून आंघोळही आपल्याला करायचे आहे. असे केल्याने आपले शरीर आणि मन आहे ते शुद्ध होते आणि हे शुभही मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या शरीराला उष्णताही मिळते. तर तिळाचे उटणे हे आपल्याला कशा पद्धतीने बनवायचे आहे ते मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते. तर आपल्याला पांढरे तीळ हे घ्यायचे आहे, ते थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यामध्ये थोडेसे दूध टाकावे आणि सुगंधासाठी गुलाबजल आहे हेही टाकावे. अशा पद्धतीने हे उटणे आहे ते तयार करायचे आणि ते अंगाला लावून आपण आंघोळ आहे ती करायची आहे. हे दिवस थंडीचे आहेत, आपल्या शरीराला उष्णतेची खूप गरज असते आणि या तिळातून उष्णता मिळते हे वैज्ञानिक कारण आहे. पण या दिवशी तीळ पाण्यात टाकून आंघोळ करणं हे शुभ मानलं जातं. या दिवशी घरातील सर्व महिलांनी केस हे धुवायचे असतात. संक्रांती दिवशी महिलांनी केस हे धुवायचे नसतात, आपण ते भोगीच दिवशी आहे ते धुवायचे असतात. जर कोणाला संक्रांती दिवशी मासिक धर्माचा पाचवा जर दिवस जर असेल तर तुम्ही त्या दिवशी केस आहे ते धुतले तरीही चालतात. तसेच या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास घरातील सर्वांनी सूर्यदेवांना अर्घ्य आहे ती द्यायची आहे किंवा घरातील कर्त्या पुरुषाने आणि जी घरातील कर्ती स्त्री आहे त्यांनी तरी सूर्यदेवांना अर्घ्य आहे ते नक्कीच द्यावे. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना आपण तांबड्या तांब्यामध्ये पाणी आहे ते घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गूळ आणि फूल आहे हे आपल्याला टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला अर्घ्य आहे ती द्यायची आहे. अर्घ्य देत असताना पुरुषांनी ओम भास्कराय नमः या मंत्राचा मंत्रजप आहे तो कमीत कमी तीन वेळा तरी करावा आणि स्त्रियांनी ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप आहे तोही तीन वेळा आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सूर्यदेवांना या दिवशी अर्घ्य देऊन सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळवायचा आहे. यामुळे सर्वांना चांगले आरोग्य लाभते, घरात कोणीही आजारी पडत नाही. या दिवशी सकाळी आपलं घर आहे ते संपूर्ण स्वच्छ आहे ते करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा आहे तोही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दारामध्ये आहे ते आपल्याला रांगोळी आहे ती काढून घ्यायची आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरा आहे तर त्या उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन आहे ते करायचं आहे. आपण प्रत्येक गुरुवारी करतो, पण त्याचबरोबर प्रत्येक सणवारांना करणं तितकंच गरजेचं असतं आणि ते शुभ मानलं जातं. घरामध्ये प्रसन्न असं वातावरण राहतं, आनंदी वातावरण राहतं. या दिवशी आपण नैवेद्य आहे तो कशा पद्धतीचा करायचा असतो आणि तो कोणता करायचा असतो या संदर्भात माहिती आहे ती पाहूया. तर या दिवशी आपल्याला मिक्स भाज्या मिसळून भाजी बनवायची असते. या भाजीला प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावं असतात. काही ठिकाणी खेंदट, भोगीची भाजी, शेंगसोला, खेंगट अशा नावाने आहे तेही ओळखलं जातं. तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखलं जातं नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. यामध्ये कोणकोणत्या भाज्या आहेत ह्या वापरल्या जातात त्यात आपण पाहूया. तर यामध्ये हरभरा, पावटा, घेवडा, गाजर, बटाटा, शेंगदाणा, वाटाणा म्हणजेच की आत्ताच्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्या सर्व प्रकारच्या भाज्या आहेत ह्या वापरून ही भाजी आहे ती बनवली जाते. तसेच या भाजीमध्ये थोडेसे तीळ, शेंगदाणे आणि कारळे यांचे एकत्रित कूट तयार करून तेही वापरले जाते. अशा पद्धतीने ही भाजी आहे ती तयार केली जाते. तसेच या दिवशी बाजरीच्या भाकरीला पांढरे तीळ लावून तीही केली जाते आणि हा जो नैवेद्य आहे अशा प्रकारचा तो या दिवशी आहे तो आपण सर्वांनी आहे तो खायचा असतो. कारण असे म्हणतात की या दिवशी जो न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून या दिवशी ही भोगीची भाजी आहे ती आपल्याला खायची आहे. या दिवशी तिळाचा वापर आपल्याला जास्तीत जास्त आहे तो करायचा असतो. हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील देवांना आहे तो पहिल्यांदा आहे तो दाखवून घ्यायचा आहे. यानंतर आपण गाईलाही हा नैवेद्य आहे तो आपल्याला द्यायचा आहे. या पदार्थापासून आपल्याला उष्णता आहे ती मिळते. थंडीत उष्णतेची खूप गरज असते. या दिवशी सर्वांनी एकमेकांशी गोडीने राहायचं असतं. कोणाबद्दलही मनामध्ये जर मतभेद असतील तर या दिवशी आहे ते आपल्याला मिटवायचे असतात.
सण हा आनंदाने आहे तो साजरा करायचा असतो. या दिवशी कोणाला नावेही ठेवायची नसतात किंवा कोणाशी वाईट वागणे, बोलणे, मनामध्ये वाईट विचार आणणं ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. सर्वांशी आनंदाने आहे ते आपल्याला राहायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला हा सण भोगीचा आहे तो साजरा आहे तो करायचा असतो. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.